आपला चोवीस नऊ गेला.
चोवीसशे नऊ रुपये. हा आहे चोवीसशे नऊ गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. चोवीस नऊ गेलेला आहे. Two thousand four hundred nine rupees. Full dry red रेडमध्ये कांदा आहे आणि फुल ड्राय. चोवीसशे नऊ झालेला आहे. गाव कोणतं भाऊ? तळेगाव. बियाणं कोणतं होतं ते? नारळी ना?
तेवीसशे एकतीस.
तेवीसशे एकतीस रुपये. हा आहे तेवीसशे एकतीस गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. तेवीसशे एकतीस झालेला आहे. Two thousand three hundred thirty one rupees. तेवीसशे एकसष्ट झालेला आहे. भाऊ कुठला आहे?
वायगाव.
वायगाव.
बावीसशे एक.
बावीसशे एक रुपये. हा आहे फुल डार्क रेडमध्ये बावीसशे एक गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. बावीसशे एक झालेला आहे. Two thousand two hundred one rupees. बावीसशे एक रुपये. कोण गाव?
मुरमी मुरमी.
मोरमी. बियाणं कोणतं ते?
नारळी.
नारळी. चालेल. तेवीसशे वीस रुपये. हा आहे तेवीसशे वीस गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. तेवीस वीस झालेला आहे. Two thousand three hundred twenty rupees. तेवीसशे वीस. कोण गाव दादा? कातरणी. बियाणं कोणतं आहे? साधं आहे ना? चालेल. तेवीसशे एक्कावन्न रुपये. हा माल आहे तेवीसशे एक्कावन्न झालेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. Two thousand three hundred fifty one rupees. साडे तेवीसशे रुपये झालेला आहे. ड्राय माल आहे फुल. कुठला दा? तळेगाव. काय भाव गेले?
आपला दोन हजार शहाण्णव.
दोन हजार शहाण्णव रुपये. दोन हजार शहाण्णव झालेला आहे हा. क्वालिटी बॉक्स आता मालाची. दोन हजार शहाण्णव झालेला आहे. Two thousand ninety six rupees. कुठला दादा? तळेगाव. दोन हजार चाळीस. हा आहे दोन हजार चाळीस गेलेला आहे. हलक्या गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बॉक्स आता मालाची. दोन हजार चाळीस झालेला आहे. Two thousand forty rupees. कुठला आहे भाऊ गाव? गाव गाव शिरज. दोन हजार ऐंशी. हा माल आहे दोन हजार ऐंशी रुपये गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. फुल वाळलेला माल आहे. टू थाउजंड एटी रुपीज. दोन हजार ऐंशी झालेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. कुठला आहे भाऊ? खानगावचा आहे का? बियाणं कोणतं होतं आपलं? येलोरा. तेवीसशे पंचवीस रुपये. हा आहे तेवीसशे पंचवीस गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. फुल वाळलेला माल आहे आणि फुल रेड कलर मध्ये तेवीस पंचवीस झालेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. Two thousand three hundred twenty five rupees. तेवीसशे पंचवीस. काय भाव गेला दादा? कुठला आहे? जवळचा. बावीसशे ब्याण्णव रुपये. बावीसशे ब्याण्णव गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. बावीस ब्याण्णव झालेला आहे. थोडा ओला कांदा आहे. Two thousand two hundred ninety two rupees. बावीसशे ब्याण्णव रुपये. कुठला आहे भाऊ? आंबेगाव. एकवीसशे सहा रुपये.
सहा.
हा एकवीसशे सहा गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. एकवीस सहा झालेला आहे. थोडा गुलाबी कलर मध्ये. Two thousand one hundred six rupees. एकवीसशे सहा रुपये. कुठला दादा?
दोन हजार एक्केचाळीस. हा आहे दोन हजार एक्केचाळीस गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दोन हजार एक्केचाळीस झालेला आहे. Two thousand forty one rupees. दोन हजार एक्केचाळीस. कुठला आहे भाऊ? शहाचा आहे का? कोणतं बियाणं होतं आपले? घरगुती.
दोन हजार एकाहत्तर.
दोन हजार एकाहत्तर. हा हे दोन हजार एकाहत्तर गेलेला आहे. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दोन हजार एकाहत्तर झालेला आहे. Two thousand seventy one rupees. कुठला आहे भाऊ? विसापूर. दोन हजार सतरा रुपये. हा माल आहे दोन हजार सतरा गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दोन सतरा झालेला आहे. थोडं मिडियम साईज मध्ये याच्यात. टू थाउजंड सेवन्टी रुपीज. दोन सतरा. कुठला दा?
गुजरखेडी.
गुजरखेडे.
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. हा एकवीसशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. एकवीस झालेला आहे. टू थाउजंड वन हंड्रेड. एकवीसशे रुपये. कुठला आहे भाऊ?
शिंगो.
शिंगवा का? तेवीसशे सत्तर रुपये. हा माल आहे तेवीसशे सत्तर गेलेला आहे. फुल रेड कलर मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. तेवीस सत्तर झालेला आहे. Two thousand seventy rupees. कुठला दादा? काळखोडा. एकवीस पंचेचाळीस. हा एकवीसशे पंचेचाळीस गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. एकवीस पंचेचाळीस झालेला आहे. Two thousand one hundred forty five rupees. एकवीसशे पंचेचाळीस रुपये. कोण गाव दादा?
विसापूर.
विसापूर.
तेवीस सत्तर.
तेवीसशे सत्तर रुपये. हा हे तेवीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. फुल रेड कलर मध्ये माल आहे. तेवीस सत्तर झालेला आहे. Two thousand seventy rupees. तेवीसशे सत्तर रुपये. चाळीस पंचेचाळीस साईज आहे मालाची. कुठला आहे भाऊ?
वाळकेवाडी.
वाळकेवाडीचा आहे का? चालेल. बावीसशे रुपये का? हा हे बावीसशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. बावीसशे रुपये झालेला आहे. Two thousand two hundred rupees. बावीसशे. थोडा ओला आहे माल. कुठला आहे भाऊ? पिंपळगाव नजीक. काय गेला? तेवीसशे बावन्न रुपये. तेवीसशे बावन्न रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. रेड कलर मध्ये कांदा आहे. थोडा ओला आहे. Two thousand three hundred fifty two rupees. साडे तेवीसशे रुपये गेलेला आहे. कुठला दादा?
वाकी.
वाकीचा आहे का? चालेल.